हे जे काही अपात्रतेचा निर्णय कायद्याच्या दृष्टीने जर पाहिलं सूक्ष्म पद्धतीनं तर निर्णय आमच्याच बाजूने लागेल आणि भाजप असं काही करेल असं मला तरी वाटत नाही.
हं. बरं. तुम्हाला ते तुम्हाला विश्वास आहे भाजपबद्दल?
विश्वास आहे. आम्हाला जे चिन्ह पाहिजे आमचं हक्काचं चिन्ह मिळालं आहे.
बरं.
आता उद्या दोन्ही पक्षांना मिळून काय वेगळा निर्णय घेतील, काय करतील, तो विषय माझ्या दृष्टीनं आमच्यापर्यंतचा विषय नाही.
बरं. मग राज्यामध्ये प्रसिद्ध झालेला होता. तर जायंट किलर कसात कसे तयार होतात, म्हणजे त्याचा काही तुम्ही अंदाज काही सांगू शकाल का बुवा, अशा जेव्हा दिग्गजांच्या विरोधात असं असतं तर असे दिग्गज पडू शकतात का, जे जायंट म्हणजे जे जायंट लीडर्स असतात?
रोष असतो त्यावेळेला जायंट किलर निर्माण होतात.
बरं.
हे काय अचानक कुठून तरी जायंट किलर म्हणून मी उभा राहिलो असं नाही.
बरं. अ, एकनाथ शिंदे हे एखाद्या वेळेस अपात्र ठरू शकतात आणि अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात, तर या शक्यतेकडे तुम्ही कसं पाहता?
ही शक्यता अजिबात चुकीची आहे.
बरं.
असं काही होईल असं शंभर टक्के नाही.
बरं.
कारण हे जे काही अपात्रतेचा निर्णय कायद्याच्या दृष्टीने जर पाहिलं सूक्ष्म पद्धतीनं तर निर्णय आमच्याच बाजूने लागेल आणि भाजप असं काही करेल असं मला तरी वाटत नाही.
हं. बरं. तुम्हाला ते तुम्हाला विश्वास आहे भाजपबद्दल?
विश्वास आहे.
विश्वास आहे भाजपबद्दल.
हो,
अ, अनेकदाही असं बोललं जातं की जे शिवसेनेचे जे खासदार आहेत किंवा तुम्ही आहात त्यांना शिवसेनेऐवजी भाजपकडे जास्त ओढ आहे आणि दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही कमळावर सुद्धा लढायला तयार आहोत, अशी सुद्धा त्यांनी मानसिक तयारी केलेली आहे. याची कारणं काय असावीत नक्की?
मला नाही वाटत असं काही खासदारांचं म्हणणं आहे की आम्ही आम्हाला जे चिन्ह पाहिजे आमचं हक्काचं चिन्ह मिळालं आहे.
बरं.
आता उद्या दोन्ही पक्षांना मिळून काय वेगळा निर्णय घेतील, काय करतील, तो विषय माझ्या दृष्टीनं आमच्यापर्यंतचा विषय नाही.
बरं.
पण आज तरी आम्ही सगळे
हं.
धनुष्यबाणावरच लढू अशी आमच्या, पण उद्या दोन्ही पक्षांना ठरवलं की नाही असं काही करायचं वगैरे, पक्षाचा निर्णय असेल.
तो त्या पक्षाचा निर्णय त्याच्यामध्ये.
हो,
अ, याच्यामध्ये अ, जेव्हा आंबेगावमध्ये अ, विधानसभेची इलेक्शन होईल तर तेव्हा त्याकडे अनेकांना असं वाटतंय की अ, वळसे पाटील आहेत, ते बरीच वर्षे मतदारसंघामध्ये ठाण मांडून आहेत आणि राष्ट्रवादी आता वेगळा चेहरा शोधत आहे. तर असे जे दिग्गज नेत्यांचे मतदारसंघ आहेत, तुम्ही सुद्धा एक जायंट किलर म्हणून दोन हजार चार साली म- राज्यामध्ये प्रसिद्ध झालेला होता. तर जायंट किलर कसात कसे तयार होतात, म्हणजे त्याचा काही तुम्ही अंदाज काही सांगू शकाल का बुवा, अशा जेव्हा दिग्गजांच्या विरोधात असं असतं तर असे दिग्गज पडू शकतात का, जे जायंट म्हणजे जे जायंट लीडर्स असतात?
कसं आहे, हे लोकांच्या मनामध्ये एखाद्या सिटिंग आमदार, सिटिंग खासदारांच्या विरोधामध्ये रोष असतो त्यावेळेला जायंट किलर निर्माण होतात.
हं. बरं.
हे काय अचानक कुठून तरी जायंट किलर म्हणून मी उभा राहिलो असं नाही.
बरं.
लोकांच्या मनामध्ये काहीतरी एक नवीन चेहरा दिसतो की हो, हा पर्याय त्याला दिसतो.
ओके.
दोन हजार चार साली जेव्हा मी उभा राहिलो मला वाटत नव्हतं की मी निवडून येईल.
हं. बरं.
माझा एकमेव उद्देश होता की फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात उभं राहायचं.
बरं.
पण जसा जसा मी लोकांपर्यंत गेलो, लोकांनी एक अल्टरनेट उमेदवार, एक पर्याय म्हणून माझ्याकडे बघायला सुरुवात केली आणि लोकांना तो चेहरा भावला, म्हणून मी जायंट किलर ठरलेलो आहे.
हं. बरं.
त्यामुळं जायंट किलर कोणी ठरून ठरत नाही, ठरून कोणी बनत नाही.
ओके. ओके.
हो हो लोकांच्या भावना अचानक हे उचंबळून येतात की येस, हा आपला चेहरा आहे, हा आपला उमेदवार आहे, हा आपला खासदार आहे, हा आपला आमदार आहे.
पण लोकांनी जो ठरवला लागतो तो लो असं. ओके.
हो, त्या दृष्टीनं लोकांचं.
आणि त्या दृष्टीने लोक मग मतदान करतात.